मातोरीत दगडफेक झाली आहे. या क्षणाला मातोरीमध्ये काय होतंय, काय नागरिकांच्या प्रतिक्रिया आहेत, जाणून घेऊयात या व्हिडिओमधनं.
ठिकाणी मातोरी गावामधून आलो असता गावातील काही तरुण दगड घेऊन डायरेक्ट गाडीवर फेकत आहेत. या ठिकाणी आम्ही पत्रकार लोक आले असताना या ठिकाणी गावाच्या दुई बाजूनी लोक दबा धरून दगड फेकत आहेत. यामुळं पोलीस यंत्रणा या गावामध्ये अजून पोहोचलेली नाही. पोलीस यंत्रणा ही बीडवरून आली आहे. तो ही मातोरीच्या गावाच्या अलीकडे 1 किलोमीटर आहे, परंतु ही गावात गेलेली नाही. आणि या गावातील काही तरुण विनाकारण द्वेष निर्माण करत आहेत, विनाकारण महाराष्ट्रात असुरक्षता वाढवण्याचं काम करत आहेत. तरी या पोलीस प्रशासनाने ओबीसीचं असं म्हणणं आहे, ओबीसी कार्यकर्त्यांचं, या गावातील लोकांना तुम्ही अगोदर तिथे जा आणि त्यांना तुम्ही समज द्या किंवा त्यांच्या गुन्हे दाखल करा किंवा त्यांना जिथून उचला, तेव्हा आमच्या हाके साहेबचा दौरा भगवानगडवरती जाईल आणि हाके साहेबला भगवानगड पोहोचण्याचं काम हे ओबीसी समाजाचं आहे. त्यामुळं ओबीसी समाज हा आक्रमक झालेला आहे आणि खंबीर झालेला आहे. या कोणत्याही लढाईला, कोणत्याही दगडफेकीला आम्ही भिणार नाहीत, असं या ओबीसी समाजाकडून सांगण्यात येत आहे.
तर मंडळी, हे होते मातोरी येथील नागरिक. काही वृत्तसंस्थांच्या मार्फत किंवा काही सोशल मीडिया इन्फ्लुएन्सरच्या मार्फत काही व्हिडिओज आता सोशल मीडियावरती प्रसारित होत आहेत आणि त्यातलाच हा एक व्हिडिओ आहे. या व्हिडिओमधनं आपण पाहिलेलं आहे की मातोरी येथील ओबीसी समाजातील ग्रामस्थ बांधव हे लक्ष्मण हाके जे भगवानगडाकडे निघालेले आहेत आणि भगवानगडाच्या दिशेने ते जाणार आहेत आणि ते जात असताना मातोरी या गावाच्या ठिकाणी साधारणतः 1 किलोमीटरच्या परिसरामध्ये या ओबीसी बांधवांवर दगडफेक होते आहे असं यांचं म्हणणं आहे. तर मंडळी, ही दगडफेक का होती आहे, कुणाकडनं होती आहे, यामध्ये कोण कोण आहेत हे या ठिकाणचे काही नागरिक, काही ग्रामस्थच सांगत आहेत. बघूयात पुढचा हा व्हिडिओ.
डिपार्टमेंटवर ओबीसी लोकांवर अन्याय करायचा नाही. ओबीसी लोकांवर इथं पक्षपात करतात, आम्हाला बाजूला हटिता आणि ते लोक अंधारातून दगड घालतात. हा कुठला अन्याय?
आताच वनवे दादा प्रकाशराव खेडकर आमच्या दगड घातले तिथं, गाडी आता आली होती आणि पोलीस लोक साईडला बसले तर सगळे.
आत्ताच्या आत्ता दूर केलं तर ठीक, आम्ही हटणार नाही.
भगवानगड या ठिकाणी जाणार होते आणि जाताना मध्ये मातोरी हे गाव आहे, जे मनोज जरांगे पाटील यांचं मूळ गाव आहे. आणि या मातोरी गावामध्ये आता ओबीसी बांधव ह्या रस्त्याने जात असताना त्यांच्यावरती दगडफेक झाल्याचं या ठिकाणी सांगितलं जात आहे त्यांच्याकडनं आणि त्या ठिकाणी आता पोलीस फाटा देखील हजर झालेला आहे. बघूयात पोलिसांसोबत काय बातचीत या मंडळींची होते आहे.
नाही तर समाजाला काय, आता आम्ही घुसलो ना.
ठरवून गेलेलं आहे.
मॅनेज सगळे.
अरे, 10 महिने ओबीसीनी दम धरला ना, एक शिवी नाही दिली, काही शब्द बोलले नाही.
कारवाई होईल.
अहो, आम्ही भाकरी दिल्या, आम्ही भाकरी दिल्या.
भाकरी दिल्या, पैसे दिले.
आम्ही सुरक्षित त्यांची रॅली काढून दिली इथून.
आणि हे काय बोकडांनी
आमच्याला ताण देते नाही.
तसे म्हणते आम्हाला दोन्हीला एक एकत्र येऊन द्यायचं नाही. ज्यांना काय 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 पण केलं त्याच्यावर कारवाई होईल.
तुम्ही आता असं ऐका सर, ऐका ऐका, सोपा विषय आहे. माझ्या हिशोबाने 10 मिनिटं आज झालंय मला इथं येऊन. हाके साहेबाचा रूट आता येतोय का, कंटिन्यू होतोय का, हे तुमच्या वरिष्ठ पातळीवर तपासा तुम्ही. ऐका ऐका, ते जर येणार असले तर आम्ही, ऐका ना, आम्ही हटणार नाहीत. हाके जोपर्यंत गडाव पोहोचत नाही तोपर्यंत आम्ही एकही ओबीसी इथून जाणार नाहीत. आता तुम्ही हे डोक्यात ठेवा आणि ते तुम्ही जबाबदारी जर करीत असले
आले आले, हे लोक आले. ऐका.
मग आमची काही जबाबदारी नाही.
ऐका, याला जबाबदार कोण आहे?
ऐकायचं शिका ना जरा, 2 मिनिटं थांबा. असं काय करा.
नाही, एवढं शूटिंग चालू ठेवा.
एसपी साहेब पण यायला लागले तर काय करा तुम्ही, इथले लोक तिकडे जाणार नाहीत. तिथे जी गावात आहेत तुम्ही तिथले अजूनही दगड मारतात. आम्ही स्वतः तिथे गेलो, आम्ही आताही सांगितलं की बाबा हा विषय संपवा, याच्यात 10-20 मरतील, तर ते दगड घालायला लागलेत. तर तुम्ही तिथले एक 10 लोक जर उचलले सर, ऐका डीवायएसपी साहेब, तुम्ही तिथले 10 लोक जर उचलले, हा तुम्ही 10 लोक
जाताय कुठे? आम्ही काय नाही करीत, आम्ही काय नाही करीत.
तुम्ही
तुम्ही त्या मोबाईलला सांभाळायचं का तुम्हाला?
आमचा कोणालाही बिलकुल त्रास होणार नाही सर. त्याच्यात जी कृती झाली त्याच्यावर ऍक्शन घ्या. आणि हाके ऐका नवनाथ साहेबाचा रूट सांगा एकदा.
खाजगी गाडीत बसून जा.
माहिती आहे कोणाला?
टॉर्च चालू करा, टॉर्च चालू करा.
ऐका ना, येणार.
टॉर्च चालू करा.
ऐका, डिपार्टमेंट आपल्याला सहकार्य करील, ते नेऊन हाके सरला गडाच्या तिथे पायथ्यापर्यंत सोडतील.
आपण करू.
आपणही जाऊ.
हा, आपण करू ते.
विषय वाढू नका. ऐका थोडं. आपल्या पोरांनी शांत राहा. आता विषय वाढू नका, नंतरचा विषय नंतर होईल. आता तुम्ही काही बोलू नका आणि आता तुम्ही शांत बसा.
कोण? बाबा.
फक्त तुम्ही एकटे जा, तुम्ही गाडी घेऊन ये आणि साईडला जी पोरं बसले ते उचलत यायले.
तुम्ही
आणि त्यामुळं महाराष्ट्राची कायदा सुव्यवस्था बिघडते की काय असा प्रश्न या ठिकाणी निमित्ताने त्यामुळे पोलीस प्रशासन काय भूमिका
फ्लॅश लावतो.
तर मंडळी, मातोरी या ठिकाणचे हे काही ग्रामस्थ आहेत, नागरिक आहेत, जे ओबीसी समाजाचे असल्याचं सांगितलं जात आहे आणि या नागरिकांवर दगडफेक झाल्याचं देखील ते सांगतायत. मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद आता महाराष्ट्रामध्ये रंगतो आहे आणि या वादामध्ये आता जातीय दंगली घडताय की काय अशी चिन्ह निर्माण झालेली आहे. लक्ष्मण हाके हे ओबीसी आरक्षण बचाव या मोहिमेसाठी राज्यभर आपले दौरे करत आहेत. त्यातच मनोज जरांगे पाटील हे मराठा आरक्षणाला ओबीसीतूनच आरक्षण मिळालं पाहिजे या त्यांच्या भूमिकेवरती ठाम आहेत आणि त्यामुळे आता जातीय दंगली या घडताय की काय अशी चिन्ह निर्माण झालेली आहेत. त्यातली पहिली ठिणगी ही मातोरीमध्ये पडली आहे असं आता सांगितलं जाऊ लागलेलं आहे. असंख्य मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दोन समाज एकमेकांच्या विरोधात उभे राहतील आणि एकमेकांवरती दगडफेक होऊन काही समाजातील पुरुषांचा, महिलांचा, समाज बांधवांचा अंत होईल अशा पद्धतीची वेळ आता या ठिकाणी येऊन ठेपली आहे असं देखील म्हणायला हरकत नाही. तर मंडळी, आज मनोज जरांगे पाटील हे आंतरवाली सराटी या ठिकाणी काल ते पोहोचले होते. त्यांच्या रॅलीची दृश्य आपण पाहिली होती. त्या रॅलीला प्रचंड प्रतिसाद मिळाल्यानंतर आता ओबीसी समाजाकडून लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे यांनी वडीगोद्री या ठिकाणी उपोषण केलेलं होतं आणि त्यांचं म्हणणं होतं की वडीगोद्री तसेच ज्या ठिकाणी आपण उपचार घेत आहोत त्या ठिकाणी मराठवाडाच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातील ओबीसी बांधवांनी त्यांना भेटण्याची इच्छा व्यक्त केली होती, परंतु त्यांना भेटता येणं शक्य झालं नसल्यामुळे आता आपणच या नागरिकांच्या भेटीसाठी जाणार आहोत असं त्यांनी काल जालना येथून निघण्यापूर्वी स्पष्ट केलं होतं आणि त्याच पद्धतीचा दौरा त्यांनी आखला होता. पोहरादेवी या ठिकाणी ते गेले होते आणि तेथून तर मंडळी ही ताजी दृश्य आहेत मातोरी या गावामधली. या ठिकाणी आता पोलीस फाटा देखील तैनात झालेला आहे. DYSP आणि वरिष्ठ अधिकारी, पोलीस अधिकारी हे या ठिकाणी आता दाखल झालेले आहेत आणि ओबीसी समाजावरती दगडफेक केली जाते अशा आशयाचं म्हणणं या नागरिकांचं आहे. त्यामध्ये पोलिसांनी आता हस्तक्षेप करायला सुरुवात केलेली आहे. पोलीस आता दोन्ही समाजाला शांततेचं आवाहन करत आहेत आणि या परिस्थितीवरती मात करण्याचा प्रयत्न पोलिसांचा आटोकाट सुरू आहे. तर आता महाराष्ट्रातील या जातीय दंगली किती मोठ्या प्रमाणात उफाळू शकतात याची ठिणगी आता मातोरी या गावातून पडली आहे असं काहींचं म्हणणं आहे आणि याचमुळे आता संपूर्ण महाराष्ट्रभर अशा जातीय दंगली आपल्याला बघायला मिळणार आहेत का असं देखील आता नागरिकांच्या मध्ये भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे. तर मंडळी, मराठा विरुद्ध ओबीसी असा जो वाद आता सध्या निर्माण झालेला आहे, या वादामध्ये आता राजकीय पक्षांनी, नेत्यांनी, समाजमध्ये असलेल्या पुढाऱ्यांनी उडी घेतलेली आहे. यामध्ये राजकीय हित साध्य करण्यासाठी समाजाचा वापर केला जात असल्याचं विश्लेषकांचं म्हणणं आहे आणि तशाच पद्धतीने आता विविध गटांकडून, विविध तटांकडून, विविध समाजातील विशिष्ट वर्गाकडून अशा पद्धतीच्या गोष्टी, घटना घडतायत असं देखील बोललं जात आहे. मंडळी, महाराष्ट्राची परिस्थिती ही अत्यंत आता ढवळली जातीय, जातीय दंगली या समोर यायला लागलेल्या आहेत. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसल्यानंतर त्या ठिकाणी झालेल्या दगडफेकीनंतर आणि लाठीचार्ज नंतर मराठा आरक्षण आंदोलनाला एक मोठं स्वरूप मिळालेलं होतं आणि तशाच आशयाचं स्वरूप आता ओबीसी आंदोलनाला मिळतं की काय अशा गोष्टी आता व्हायला लागलेल्या आहेत. कारण मातोरी हे मनोज जरांगे पाटील यांचं मूळ गाव आहे आणि या मूळ गावामध्ये, मातोरी या गावामध्ये मनोज जरांगे पाटील हे वाढलेले आहेत आणि या ठिकाणी देखील मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष हा बघायला मिळतो आहे आणि त्या संघर्षातून आता मातोरी या ठिकाणी ओबीसी बांधवांच्या ताफ्यावरती दगडफेक झाल्याची घटना ही सध्या समोर येते आहे आणि या घटनेतून आता विविध नागरिकांना जावं लागतं आहे आणि यामध्ये आणखी कुठलीही हानी झाल्याची बातमी समोर आलेली नसली तरी रात्रीचे 11:30 वाजलेले आहेत. ही आत्ताची ताजी दृश्य आपण पाहतो आहोत आणि या दृश्यांच्या माध्यमातून आपल्याला येथील नागरिकांच्या प्रतिक्रिया या लक्षात घेण्याजोग्या आहेत. त्यांच्या प्रतिक्रिया आपल्यापर्यंत पोहोचत आहेत. रात्रीचे 11:30 वाजलेले आहेत आणि या 11:30 वाजताच्या वेळेस या ठिकाणाहून नागरिक आता लक्ष्मण हाके जे भगवान गडावरती जाणार आहेत त्यांना तुम्ही सुरक्षा प्रदान करणार का असा सवाल पोलिसांना करत आहेत. पोलीस आपल्या कर्तव्यावरती ठाम आहेत, पोलीस आपले कर्तव्य बजावत आहेत. दोन्ही समाजाला शांततेचं आवाहन केलं जात आहे आणि या आवाहनानंतर आता ओबीसी समाजाच्या तर्फे शांततेचं आवाहन स्वीकारलं जात आहे. परंतु समोरून होणारी दगडफेक जर थांबणार नसेल तर आम्ही देखील ठाम आहोत, आम्ही देखील या संपूर्ण प्रकरणाचा तडा लावल्याशिवाय इथून हटणार नाही आहोत असं देखील या ठिकाणी ओबीसी समाजाच्या माध्यमातून येथील नागरिक आपल्या प्रतिक्रिया देताना या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला दिसत आहेत. तर मंडळी, मराठा समाज आणि ओबीसी समाज हा आता एकमेकांच्या विरोधात, एकमेकांच्या समोर उभा राहिल्याचं चित्र महाराष्ट्रात स्पष्ट होत आहे. मातोरी या ठिकाणी दगडफेक होतीये. जातीय दंगलींचं स्वरूप मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्रात वाढतं की काय अशी भीती सामान्य नागरिकांच्या मनामध्ये पसरलेली आहे. पोलीस प्रशासन या संपूर्ण प्रकाराकडे बारकाईनं लक्ष ठेवून आहे. कुठेही जातीय दंगली होऊ नये, जातीय दंगली घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाकडनं खबरदारी घेतली जाते. त्याच पद्धतीनं विविध समाजकंटकांच्या वतीने जी अशा पद्धतीचे गुन्हे होत आहेत किंवा अशा पद्धतीच्या घटना घडवल्या जात आहेत, घडवून घेतल्या जात आहेत किंवा घडतायत, त्यावरती अंकुश ठेवण्यासाठी पोलीस प्रशासन आणि पोलिसातील वरिष्ठ अधिकारी हे आता कमालीचे कामाला लागलेले आहेत. मोठ्या प्रमाणावर त्यांचा कामाचा व्याप हा वाढलेला आहे. या अशा पद्धतीला सामोरं जाण्यासाठी पुरेसं मनुष्यबळ पोलीस उपलब्ध करत आहेत. त्यांच्या मोठ्या ताफ्यांमध्ये इथे रूपांतरित होत आहे. मातोरी या गावाच्या आसपास बहुतांश परिसरामध्ये पोलिसांच्या छावण्या आता येऊ लागलेल्या आहेत आणि या छावण्यांमधनं मोठ्या संख्येने पोलीस बांधव आपल्या कर्तव्याची बजावणी या ठिकाणी करताना दिसत आहेत. तर मंडळी, या जातीय दंगली पसरू नयेत, या जातीय दंगली मोठ्या होऊ नयेत, यासाठी आपण देखील आपलं कर्तव्य पार पाडणं गरजेचं आहे. आपणही योग्य ती जनजागृती केली पाहिजे. आपणही अशा गोष्टींना पुढाकार दिला नाही पाहिजे. आपण आपलं कर्तव्य हे एक सुजाण नागरिक म्हणून पूर्ण केलं पाहिजे. अशाच पद्धतीचं आवाहन या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुमच्यासमोर करतो आहोत. कृपा करून अशा गोष्टी कुणीही करू नये. दगडफेकीसारखे भयंकर गुन्हे कुणी करू नये. आपण शांतता ठेवावी, शांतता प्रस्थापित करावी आणि अशा पद्धतीच्या कृत्यामध्ये सहभागी न होता अशी कामं थांबतील कसे या गोष्टीकडे लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. नव्हे ते आपलं परम कर्तव्य आहे. अशा पद्धतीच्या गोष्टी आपण करू नये आणि होत असतील तर त्याला आळा घालण्यासाठी किमान प्रयत्न करावे, हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. या देशाचे नागरिक म्हणून, संविधानाचे रखवाले म्हणून आपलं ते कर्तव्य आहे. तर अशा घटनांना आपण बळ देऊ नये. आपण अशा घटना रोखण्यासाठी प्रयत्न करावे, असेच या ठिकाणाहून आम्ही तुम्हाला एक कळकळीचं आवाहन करत आहोत. मंडळी, हा व्हिडिओ सर्वांपर्यंत जाऊ द्या. या व्हिडिओच्या माध्यमातून शांतता प्रस्थापित होईल अशी ग्वाही सगळ्यांना द्या. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.